नमस्ते सर्वांना, मी अंजली कदम आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज ना छान प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवलेला आहे. सिंपल आहे, स्लीवलेस आहे आणि बॅकच्या गळ्याची अशी डिझाईन बनवले. सिंपल आहे. तर कशी झाली डिझाईन, फिनिशिंगसुद्धा नक्की बघा आणि कमेंटमध्ये कळवा. सिंपल लेस लावलेली आहे कारण साडीवर गोल्डन कलरची डिझाईन आहे म्हणून सिंपल आहे. आज हा शिवला आहे ब्लाऊज, मस्त प्रेस वगैरे करून झालाय आणि आता तो मी कस्टमरला देईन. आणि आज आपल्याला वन पीस शिवायचे आहे. आता मी कटिंग करेन पण वन पीस द्यायचं आहे उद्या दुपारपर्यंत. सिंपल साडी आहे, त्याचा हा पदर आहे, साडीचा हा पिंक पदर आहे, रेड <laughs> डार्क रेड कलरचा पदर आहे. याचं शिवायचं आहे जॅकेट आणि अगदी कागदासारखी पातळ आणि हलकी आहे साडी, त्याच्यामुळे कॉटनचा अस्तर वापरणार आहे मी, कारण थोडेसे दोरे सुद्धा निघतायत वन पीसचे. साडी सिंपल आहे आणि खालच्या साईडला अशी डिझाईन आहे, तर ही डिझाईन खाली पूर्ण आली पाहिजे, त्याच्यामुळे कंटिन्यू बघा व्हिडिओ. कसं सिंपलच शिवणार आहे, स्लीवलेस वन पीस आहे आणि हा जो पदर आहे ना त्याचा जॅकेट शिवायचा आहे. आता जॅकेट याच्यामध्ये ॲडजस्ट करावं लागणार आहे, या कपड्यात जसं जमेल तसं ॲडजस्ट करेन.
इथे ना कॉटनचं अस्तर वापरत आहे मी आणि ते कट करून घेतलेलं आहे.
आता कटिंग करेन आणि मग स्टिचिंग बघूया.
शोल्डर आणि मुंडा, हा एक शोल्डर 7 इंच घेतलेला आहे, मुंडा 6.5 वगैरे घेतलेला आहे, कारण हेल्दी आहेत त्याच्यामुळे.
व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा.
तर इथे वन टक्सचा आपण वरची पेटी शिवणार आहोत, प्रिन्सेस कट नाही शिवणार आहे. आणि साडी थोडी पातळ आहे तर कॉटनचा अस्तर वापरलेला आहे. तर आता मी काय करणार आहे, हा वरचा पेटीचा पार्ट आधी कट करून घेणार आहे आणि आपल्याला जॅकेट शिवायचे आहे. तर ते वरचा पेटीचा पार्ट आहे त्यालाच अर्धा अर्धा इंच वाढवून जॅकेटचं माप टाकणार आहे कॉटनच्या दुसऱ्या अस्तरवर. तर कॉटनचा अस्तर पण अगदी पाय भरून होऊ शकतं. स्ट्रेटच कट केलेला आहे मी कॉटनचा अस्तर सुद्धा. पदर पिंक आहे आणि साडी ब्ल्यू आहे. तर आपण काय करूयात, वन पीस तर ब्ल्यू येईल पूर्ण आणि ह्या पिंक कलरमध्ये जॅकेट शिवूया. साडीवर डिझाईन खूप सुंदर आहे आणि ड्रेस पूर्ण झाल्यानंतर पण तो खूप सुंदर वाटेल. पण साडी कडक आहे, पातळ आहे पण कडक आहे, त्याच्यामुळे ना थोडंसं पोटाच्या इथे फुगीर वाटू शकतं, पण आपण बॉक्स प्लेट देणार आहोत ज्याच्यामुळे फुगीर नाही वाटणार वन पीस. तर इथे आधी जॅकेट बसतंय का मी फक्त ट्राय करून बघतीये. अर्धा अर्धा इंच कारण एक्स्ट्रा घेणार आहोत आपण.
पेटीच्या कपड्याच्या पेक्षा. आणि इथे वरची पेटी तर कट झालेली आहे. आधी हात जॅकेटसाठी जे आपल्याला हात शिवायचे आहेत ते कट करून घेते मी. त्याच्यासाठी एक साडीचा तुकडा कापून घेते आणि उरलेला सर्व साडीचा तुकडा आपण खाली वन पीससाठी वापरणार आहोत. एकदा हात वगैरे कट करून झाले ना की मग बाकी उरलेली सर्व साडी आपण वन पीसच्या खालच्या पार्टसाठी वापरूयात. तर इथे साडीचा तुकडा आहे हा वेगळा थोडासा, तर त्यात हात कटिंग करून घेते मी, म्हणजे एक तुकडा साईडला काढून ठेवते. हाताचा शेप नंतर आपण जॅकेट शिवायला घेऊ तेव्हा हे टाकून देऊ. आणि जॅकेट शिवणार आहे त्याच्यामुळे वन पीस हा स्लीवलेसच शिवणार आहे, म्हणजे कस्टमरला वन पीस हा स्लीवलेस हवा आहे आणि गळे काय रेग्युलरच गळे असतील. तर आता आपण वन पीसची वरची पेटीचा पार्ट कापला, जॅकेटसाठी हात कापून घेतले आणि आता हा पदर आहे वेगळा करून घेऊया, म्हणजे उरलेला कपडा वन पीसच्या खालच्या पार्टसाठी आपल्याला पूर्णपणे वापरता येईल. कारण हा वेगळा कलर आहे त्याच्यामुळे जॅकेट चांगलं दिसणार आहे. आणि पूर्ण एका कलरची साडी असती तर मग शक्यतो जॅकेट नसतं शिवलं, कारण वेगळ्या कलरचं जॅकेटच छान सूट होतं, सेम सेम कलरचं एवढं खास नाही वाटणार. जॅकेटसाठी कपडा आपण साईडला काढून घेतलेला आहे. आता ही उरलेली पूर्ण साडी आपण दोन पीसमध्ये कट करून घेऊया वन पीससाठी, म्हणजे या पूर्ण साडीचा आपण चुन्या देणार आहोत. आता ही हाईटला थोडी जास्त आहे साडी आणि पाहू शकता खालच्या साईडला छान अशी डिझाईन आहे साडीची, त्याच्यामुळे चुन्यांचा वन पीस येणार आहे. आणि जास्त कमरेला जाड होऊ नये म्हणून आपण बॉक्स प्लेट देणार आहोत. आणि हा अस्तर मी कट करून घेतलेला, अस्तर पण अगदी याच्या साईजचा आहे, वन पीसच्या साईजचाच आहे, 1 ते 1.5 इंचच लहान आहे आणि 1 ते 1.5 इंच अस्तर लहानच हाईटला ठेवावा. इथे माप टाकून घेते मी. आपण वन पीसची पूर्ण उंची घेतली, त्यात एक 16 इंच वरच्या पेटीसाठी कट केले आणि वर पूर्ण उंचीतून 16 इंच लेस केल्यानंतर जी खाली उंची उरते ती आपण या साडीवर टाकून घेऊयात. इथे उंची आपण टाकून घेतलेली आहे आणि साडी आता व्यवस्थित कट करून घेऊया, म्हणजे हे पूर्ण वन पीसची कटिंग आपली पूर्ण होऊन जाईल. खूप साधी सिंपल आहे कटिंग वन पीसची.
वन पीसमध्ये वन टक्सचा, विदाऊट वन टक्स आणि प्रिन्सेस कट असे बरेच प्रकार असतात. त्यातला आपण वन टक्सचा करणार आहोत. चला आपण पूर्ण वन पीसची कटिंग तर केलेली आहे. हा झाला वन पीसचा खालचा पार्ट, ही झाली वन पीसची वरची पेटी. आणि आता पेटीची जी कटिंग केले त्याच्यावरच आपण जॅकेटची कटिंग करून घेणार आहोत. म्हणजे कारण जॅकेटची कटिंग पण सेम पेटीप्रमाणेच येणार, फक्त त्याला ब्लाऊज प्रमाणे समोर एखादी नाडी वगैरे लावूया आपण. ह्या अशा प्रकारे पेटी ठेवले मी. पेटी ठेवले म्हणजे वरचा जो वन पीसचा पार्ट आहे ना तो ठेवलाय आणि थोडासा त्याच्यापेक्षा एक्स्ट्रा आपण कट करून घेतोय जॅकेटसाठी. खूप छान वाटणार आहे जॅकेट, कारण वेगळ्या कलरचा आहे त्याच्यामुळं. याच्याही आधी सेम असा पॅटर्नचा ड्रेस शिवलेला आहे मी. एका व्हिडिओमध्ये मी शिवलेल्या ड्रेस ब्लाऊजचे सर्व कलेक्शन शेअर करेन. आता याच्यावर आपण जॅकेटची कटिंग खूप ॲडजस्ट करून घ्यावं लागणार आहे, कारण पदर लहान आहे, पदरचाच छोटासाच पार्ट वेगळ्या कलरचा आहे, त्याच्यामुळे जॅकेट थोडंसं ॲडजस्ट करून घ्यावं लागणार आहे. पण ठीक आहे, कलर वेगळा असल्यामुळे चालून जाईल. अनन्या मॅडम ट्युशनला गेले, माझं आपलं मी काम करते, काव्या मॅडम झोपली. जॅकेटला फ्रंट साईडला ओपन असणार आहे पार्ट, त्याच्यामुळे दोन तुकडे करून घेतले मी जॅकेटच्या फ्रंट पार्टचे आणि आता असे ॲडजस्ट करून कटिंग करून घेईन. आता डिझाईन व्यवस्थित फिट होण्यासाठी थोडासा जुगाड <laughs> करावा लागणार आहे, थोडीशी ॲडजस्टमेंट करावी लागणार आहे. बघूया आपण या कलरमध्ये जॅकेट कसा ॲडजस्ट होतो. सर्व कटिंग करून घेतलेला आहे. जॅकेटचा जो फ्रंट साईड आहे त्याचा ऑब्व्हियसली वन पीसपेक्षा 1-1.5 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे गळा, पुढचा गळा, आणि सिंपल त्रिकोणी गळा करणार आहोत आपण. ही फ्रंट साईड झाली जॅकेटची आणि हा मध्ये 1 ते 1.5 इंचाचा गॅप ठेवणार आहे आपण, म्हणजे थोडंसं फॅन्सी वाटेल आणि सिंपल एक नॉट देणार आहोत आपण. आता वन पीसच्या वरच्या पार्टची फ्रंट आणि बॅक गळे देऊन घेऊयात आणि शेप देऊन घेतलेला आहे. आता त्याला साडीचं जॉईन करूया. आता आपण काय करणार आहे, पहिले गळ्याचा शेप देणार आहोत.
गळ्याचा शेप दिल्यानंतर त्याच्यावर बरोबर शिलाई मारून घ्यायची आहे त्या गळ्याच्या शेपवर आणि शिलाई मारून झाल्यानंतर मधला पार्ट आपण कट करून अस्तर पलटी करून घ्यायचा आहे. मग याच्यासाठी साडीचा जो आपण खालचा पार्ट घेतलाय तो सरळ ठेवायचा आहे आणि सरळ कपड्यावर अस्तर ठेवायचा आहे. हे आपण शेप दिल्यानंतर कटिंग करून घेऊया मधल्या गळ्याचा पार्ट आणि असे छोटे छोटे कट द्यायचे आहेत जेणेकरून आपण अस्तर बॅक साईडला पलटी केल्यानंतर ना तो व्यवस्थित दिसेल, शेप तो व्यवस्थित दिसेल. त्याच्यामुळे छोटे छोटे कट मारून घेतले, बॅक साईडला अस्तर पलटी करून घेतलं. असं व्यवस्थित हाताने प्रेस करून घ्यायचं आहे, कारण कॉटनचा कपडा असेल तर काही प्रॉब्लेम नाही येत. म्हणजे वन पीस आपण जो शिवतोय तो जर कॉटनचा असता तर काही प्रॉब्लेम नसता आला, पण साड्यांचे वन पीस म्हटल्यानंतर थोडंसं शेप देत देत आपल्याला टिपा माराव्या लागतात. गळ्याच्या शेपला असा शिलाई मारून घ्यायचे व्यवस्थित आणि आपला हा फ्रंटचा पार्ट तयार होईल. याच्यानंतर आपण पूर्ण चारी साईडनी हा पार्ट अस्तरला जॉईन करणार आहोत आणि टक्स देणार आहोत. टक्स 4 आणि 4.5 अशा इंचावर देणार आहोत. हा आपला गळ्याचा पार्ट तयार झालेला आहे आणि आता सर्व अस्तरला टीप मारून घेऊया. टीप मारून झाली ना की जो एक्स्ट्रा कापड आहे ना तो आपण कट करून घेऊया. फ्रंट साईड बॅक साईड व्यवस्थित आपण लक्ष ठेवून हाताळायची आहे. थोडीशी कटिंग वेगळी असते फ्रंट साईडला. व्यवस्थित हाताने प्रेस करत करत आपण अस्तर जॉईन करायचं आहे, जेणेकरून चुनी पडणार नाही, घोळ पडणार नाही याची काळजी घ्यायची. छान व्यवस्थित अस्तर जॉईन झाल्यानंतर सर्व एक्स्ट्रा जो कपडा आहे ना तो कट करून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे ही आता फ्रंट साईड झाली, बॅक साईडचा सुद्धा पार्ट असाच तयार करून घ्यायचा आहे. मग आपण पुढे वन पीसचा खालचा पार्ट तयार करूया. घेराचा पार्ट आपण याच्यानंतर तयार करूया. खूप सिंपल प्रोसेस आहे साडीचा वन पीस शिवण्याची. कॉटनचा पण अस्तर तुम्ही वापरू शकता, कारण बऱ्याचदा असं होतं की वन पीसला अस्तर हे वेगळं लावायचं वगैरे. कॉटनचं पण वापरू शकतो आपण, काहीच त्यात प्रॉब्लेम नाहीये. हाईटला बऱ्यापैकी असतं कॉटन, बऱ्यापैकी म्हणजे भरपूर असतं, पायभरपर्यंत कॉटनचं अस्तर सुद्धा ॲडजस्ट होऊन जातो. पण अम्ब्रेला कट नाही, स्ट्रेट कटचा आपल्याला अस्तर लावावं लागेल, म्हणजे अस्तरसाठी सुद्धा चुन्या द्याव्या लागतील थोड्याशा आपल्याला.
हे एक्स्ट्रा कापड आपण कट करून घ्यायचंय आणि अशाच प्रकारे ड्रेसचा दुसरा पार्ट सुद्धा सेम प्रकारे तयार करून घ्यायचा आहे. आता आपण फ्रंट साईडला टक्स वगैरे मारून तयार करून घेऊया. डिझाईन बरोबर फ्रंट साईडला आलेली आहे. अशी घडी घालून घ्यायची आहे फ्रंट साईडची आणि 4.5 4 अशा इंचावर टक्स द्यायचा आहे, जे आपण ब्लाऊजला बॅक साईडला देतो तशा प्रकारेच. विदाऊट टक्सचे सुद्धा वन पीस येतात. हा आता आपण खालच्या घेराचा अस्तर घेतलेला आहे, वरच्या साईडचा आपण पार्ट तयार करून घेतलेला आहे, वन पीसची पेटी तयार करून घेतलेली आहे. तर त्याप्रमाणेच कमरेच्या मापाप्रमाणेच आपल्याला आता अस्तरला चुन्या द्यायच्या आहेत. तर आपण माप तर अंदाजे घेतलेला आहे, कमरेचं किती आहे अंदाज घेतला आहे. तर त्याप्रमाणे आपण आता बॉक्स प्लेट देऊया. बॉक्स प्लेट दिल्याने ना जास्त जाड नाही वाटणार कमरेला. अशा मोठ्या मोठ्या एक उलटी एक सुलटी अशी आपल्याला चुनी इथे मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय त्याप्रमाणे सर्व फॉलो करायचंय. छोट्या छोट्या चुन्या सुद्धा देता आल्या असत्या, पण त्या ना थोड्याशा जाडसर वाटल्या असत्या, त्याच्यामुळे मोठ्या बॉक्स प्लेट देणार आहे आपण. इथे बरोबर कमरेच्या मापाप्रमाणे अस्तरला चुन्या द्यायच्या आहेत. कमरेचं माप जेवढं असेल ना तेवढ्या चुन्या आपण इथे मारून घेतलेल्या आहे. आता या चुन्या अस्तरला फक्त दिलेल्या आहेत पहिले आपण, तर त्याचप्रमाणे आपण जो साडीचा घेराचा पार्ट होता त्याला पण अशाच प्रकारे चुन्या देऊन घेऊया. अस्तरला आपण कमरेच्या मापाप्रमाणे चुन्या दिलेल्या आहेत, त्याच्यामुळे वरच्या साडीचा काही प्रॉब्लेम नाही येणार चुन्या देताना. सेम त्याच प्रकारे चुन्या द्यायच्या, 2 इंच जागा सोडायची स्टार्टिंगला, थोडी शिलाई मारत पुढे यायचे आणि मोठ्या मोठ्या अशा चुन्या एक सरळ एक उलटी अशी चुनी द्यायची आहे इकडे. अस्तर ऑलरेडी मापात आहे आपलं कमरेच्या, त्याच्यामुळे अस्तरच्या मापाप्रमाणे साडी सर्व यूज करायची आहे इकडे, ज्याच्यामुळे वन पीसचा घेर आपला वाढणार आहे.
या सर्व चुन्या देऊन झाल्यानंतर मग आपण जी पहिल्यांदा वन पीसचा वरचा पार्ट तयार केलेला आहे, पेटी जी तयार केलेली आहे ती जॉईन करायची. खूप सिंपल आहे वन पीस शिवणं. असं तुम्ही घरातल्या जुन्या साड्यांचे सुद्धा वन पीस शिवू शकता, छान वाटतात. आणि साड्यांचे खरं तर साड्या जास्त यूजमध्ये नाही येत, सारख्या साड्या रिपीट रिपीट करून सुद्धा कंटाळा येतो. त्याच साड्यांचा वन पीस शिवल्यावर अजूनच छान वाटतं. हे अशा प्रकारे आपण जॉईन करून घेतलेलं आहे. पूर्ण जेवढी साडी आपण कट करून घेतलेली आहे, साडीतला बिलकुलही पार्ट वाचवायचा नाहीये, काहीच उपयोग नाहीये ते कपडे ठेवून. आणि आपण कमरेला नॉट देणार आहोत. लहान मुलींच्या फ्रॉकला ज्याप्रमाणे नॉट असते त्याप्रमाणे नॉट देणार आहोत, म्हणजे थोडंसं कम्फर्टेबल वाटेल. आता हे सर्व पार्ट जॉईन करून घेतलेले आहेत आपण पाहू शकता. आणि कमरेवर दाबटीप सुद्धा द्यायची आहे. अशा प्रकारे दोन्ही पार्ट तयार करून घेतले. ते आता शोल्डर एकमेकांना जॉईन करून घ्यायचे आहेत. गळ्याला नॉट वगैरे नाही लावणार आहे, कारण वर जॅकेट येणार आहे. आणि आपण सरळ सरळ टीप देत जायचे, जेणेकरून म्हणजे कटिंग व्यवस्थित असेल ना तर ड्रेसचे गळे हे उतरत नाहीत शोल्डरमध्ये. त्याप्रमाणे व्यवस्थित लॉक करून घ्यायची आहे प्रत्येक शिलाई, म्हणजे ड्रेस तिथून काय म्हणतात शिलाई निघणार नाही तिथून, त्यामुळे लॉक करून घ्यायचे. आणि स्लीवलेस आहे, त्याच्यामुळे आता आपण हे शोल्डर एकमेकांना जॉईन करून मुंड्याच्या साईडला गळापट्टी जशी लावतो त्याप्रमाणे गळापट्टी लावून फिनिशिंग करायची आहे. आणि मग नंतर आपण जॅकेट शिवायला घेणार आहोत. छान शिलाई दोन्ही साईडने लॉक केलेली आहे, जेणेकरून उसवणार नाही शिलाई. क्रॉस पट्ट्या अशा जॉईन करून घेतलेल्या आहेत आपण. आता मुंड्याच्या साईडला त्या व्यवस्थित लावून घेऊया आणि फिनिशिंग करून घेऊया, म्हणजे वन पीस हा रेडी होईल आपला. आणि जसं पेटी वरचा ड्रेस शिवलाय, म्हणजे ड्रेसचा वरचा पार्ट जसा शिवलाय सेम तसंच जॅकेट येणार आहे, काही वेगळं नाहीये त्याच्यामध्ये. खूप इझी आहे, तुम्ही इझिली घरामध्ये शिवू शकता वन पीस. आणि कॉटनचं अस्तर वापरलं तरीही चालणार आहे. आणि तुम्हाला अम्ब्रेला कट हवा असेल अस्तरमध्ये तरी इतरही कपडे वापरले तरीही चालणार आहे. कॉटनचे अस्तर कसं रेग्युलर मिळून जातात. हे आपण आता जी क्रॉस पट्ट्या एकमेकांना जॉईन करून घेतलेल्या आहेत त्या अशा मुंड्याच्या साईडला पूर्णपणे लावून घ्यायच्या आहेत आणि फिनिशिंग करायची आहे इथे सुद्धा, म्हणजे आपला स्लीवलेस वन पीस रेडी होईल.
एक्स्ट्रा कापड आहे ते कट करत चालायचं आहे, म्हणजे फिनिशिंगसुद्धा व्यवस्थित दिसेल. छोटे छोटेसे कट मारून घेते, म्हणजे जेणेकरून इझिली ते शेप दिसेल तिथे व्यवस्थित. आता ही क्रॉस पट्टी आहे ते आपण पलटी करून घेऊया आणि फिनिशिंग देऊन घेऊया, म्हणजे आपला वन पीस तयार होईल. तुम्हाला माझी शिवण्याची पद्धत किंवा एक्सप्लेन करण्याची पद्धत कशी वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा.
फायनली साडीचा ड्रेस हा असा तयार झालेला आहे. हा पूर्ण लुक आहे असा. प्लेट्स पाहू शकता, प्लेट्स पण छान आहेत. ॲक्च्युली साडी जाड आहे, जाड आहे म्हणजे कडक आहे, त्याच्यामुळे तो खूप भरलेला वाटतोय. आणि हे जॅकेट शिवलेलं आहे, ड्रेसवरचं जॅकेट. आता ज्यांचा ड्रेस आहे ते थोडे हेल्दी आहेत, त्याच्यामुळे त्यांना तो व्यवस्थित फिटिंग येईल. हा वरचं जॅकेट आहे, पदराचं जॅकेट शिवलेलं. हा असा ड्रेस शिवलाय. प्लेट्स छान आलेत, बॉक्स प्लेट आहेत. इस्त्री केलेला नाहीये, इस्त्री केल्यावर लुक अजूनच छान दिसेल. हा बॅक गळा आहे, सिंपल गोल गळा आहे आणि हा फ्रंटचा पण सिंपल गोल गळा आहे. डिझाईन आपण फ्रंट साईडला घेतली आहे, पूर्ण असा लुक आहे.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.